नमस्कार मंडळी, आज मी दाखवणार आहे भेंडीच्या भाजीची रेसिपी. एकदम साधी सोपी आणि झटपट होणारी आणि एकदम टेस्टी लागणारी अशी भेंडीची भाजी दाखवणार आहे. इथं मी कढई तापत ठेवलेली आहे. याच्यामध्ये मी 2 चमचे तेल 2 पळी तेल घालून घेणार आहे. ही भेंडी मैत्रिणींनो पाव 1 किलोपेक्षा थोडीशी जास्त आहे, म्हणजे आता सध्या 15 रुपये पाव आहे, तर मी 20 रुपयाची भेंडी आणलेली आहे. तर दाखवते पुढची रेसिपी. इथे मी 2 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यात आपण एक छोटा चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडलं की जिरं घालूयात. ही मोहरी तडतडली आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घालून घेते. आता ह्याच्यामध्ये हिंग घालूयात अर्धा चमचा, हळद घालूयात अर्धा चमचा, 1 चमचा तिखट घालूयात आणि भेंडी घालून घेऊयात. तर मी भेंडी घालून घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून पुसून चिरून घेतलेली आहे मैत्रिणींना मी. आता बेसिक बेसिक गोष्टी सगळ्यांनाच माहिती असतात. आता हे छान मिक्स करून एक वाफ काढून घेते आहे ताट झाकून. इथं भेंडी छान मिक्स करून घेतलेली आहे मैत्रिणींनी. आता एक वाफ काढून घेते. आणि एक टिप सांगायची राहिली की भेंडीची भाजी करताना ना नेहमी भेंडी थोडीशी मोठी चिरावी, म्हणजे ती थोडी जास्त परतली गेली तर त्याचा लगदा नाही होत, छान फोडी फोडी राहतात अशा. ते एक वाफ काढून घेऊया. एक वाफ काढून झालेली आहे आपली. त्याच्यामध्ये मी 1 चमचाभर मीठ घालून घेते आहे, हे बघा, आणि अजून थोडंसं. आता आपण हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि एक वाफ काढून घेऊयात. मैत्रिणींना मी मध्ये मध्ये हलवलेलं आहे. हे बघा कशी छान मोकळी भाजी झालेली आहे. बरेच जण म्हणतात की भेंडीची भाजीवर ताट झाकू नये, पण असं काही नाहीये. कुठे पाणी दिसतंय का बघा तुम्हाला, पाणी नाही, चिकटपणा नाही, छान झालेली आहे. अजून एक 2-3 मिनिटं वाफ काढून घेऊयात, मग आपली भेंडी शिजली. ताट झाकते मी. मस्त छान वाफ आलेली आहे. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून तुम्हाला दाखवते. खूप छान होते मैत्रिणींनो, अगदी कमी वेळेत डब्याला वगैरे तर खूप छान सोपी पद्धतीची भाजी आहे, करून बघा एकदा नक्की. बघा मैत्रिणींनो किती सुंदर भाजी झालेली आहे. नक्की एकदा याप्रमाणे करून बघा, सोपी पद्धत आहे.
कशी वाटली भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.